सोशल मीडियावरती बांगलादेशमधील एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. यामध्ये अक्षरशः दोन रेल्वे एकमेकांना धडकल्या असत्या, परंतु पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक रेल्वे चाललेली आहे, त्यानंतर दुसरी रेल्वे पुढून आलेली आहे. परंतु धक्कादायक गोष्ट म्हणजे जी रेल्वे पुढून आलेली आहे त्याच रुळावरून ही रेल्वे चाललेली आहे. रेल्वेने रूळ निम्मासुद्धा क्रॉस केलेला नाही तोपर्यंतच पुढून एक रेल्वे आलेली आहे आणि त्यानंतर अक्षरशः दुसरी रेल्वे धडकली असती, परंतु त्या रेल्वेचा वेग कमी करण्यात आला आणि हा अनर्थ टळला. खरं तर अनेक लोकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत, ती लोकं या रेल्वेवरती काय करत आहेत, त्यांनीसुद्धा आपला जीव धोक्यात घातलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.